बुधवारी मी पुन्हा वेळ मागितलेली आहे PMRDAशी आणि जर PMRDAकडून आमचे प्रश्न सुटले नाहीत तर पुण्याच्या पालकमंत्र्यांपर्यंत आम्हाला हे दुर्दैवाने रेज करावं लागेल. साठी असं नाही, पण ह्या बावधन भाग हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. इथले नागरिक यांची लोकप्रतिनिधी मी आहे आणि इथले नागरिक जर रस्त्यावर उतरत असतील तर माझं कर्तव्य आहे त्यांना साथ देणं, त्यांच्याबरोबर येणं. आम्ही PMRDAचे सातत्याने मुद्दे येत आहेत आणि खरं तर आम्ही आमच्या लेवलला प्रयत्न करत होतो की PMRDAच्या माध्यमातून हे प्रश्न सुटावे, मग कलेक्टर ऑफिस असेल, PMC office. पण एक अनुभव आमचा सातत्याने असं येतोय, म्हणजे दुर्दैव आहे, मी काय कुणाच्या वैयक्तिक टीका करू इच्छित नाही, पण PMRDAमध्ये मग आमचा नवीन येणारा रिंग रोड असू दे किंवा मध्ये ज्या पद्धतीने ज्या वेगाने आता तो सगळा डेव्हलपमेंट प्लॅन कॅन्सल केलेला आहे, त्यामुळे PMRDAने ज्या इफिशियंटली काम केलं पाहिजे तसं होत नाही आहे. आणि आम्ही आमच्या लेवलला की बाकी कोणाला त्रास देत बसायला नको, आपण आपलं स्वतः फॉलोअप करू म्हणून
ज्येष्ठ नागरिक खरं तर या मोर्चामध्ये सहभागी झाले. आपण जर पाहिलं तर त्यांना देखील
नाही हो, आम्ही सगळे एकत्र फक्त अतिशय शांततेच्या मार्गाने इथले सगळे, आणि हा कुठला पक्षाचा नाही आहे बाबा, हे स्थानिक लोक आहेत बावधनचे जे अतिशय हतबल झालेत. आता बुधवारी मी पुन्हा वेळ मागितलेली आहे PMRDAशी आणि जर PMRDAकडून आमचे प्रश्न सुटले नाहीत तर पुण्याच्या पालकमंत्र्यांपर्यंत आम्हाला हे दुर्दैवाने रेज करावं लागेल, कारण का PMRDAची जेवढी एफिशियन्सी पाहिजे ती सातत्याने आम्हाला ती अपेक्षे इतका त्यांचा परफॉर्मन्स दिसत नाही आहे.
पश्चिम पुणे म्हणून जेव्हा आपण बघितलं तर बाणेर बावधन हा विस्तारित भाग म्हणून ओळखला जातो. आपण जर पाहिलं तर अनेक उंच उंच इमारती आहेत, पण बेसिक फॅसिलिटीज कुठेतरी या भागातल्या मागे अपुऱ्या पडतात.
हो, अर्थातच, म्हणजे data speaks for itself ना, त्याच्यामुळे डोळ्यालाच दिसतंय, त्याच्यामुळे मला काय वेगळं सांगायची गरजच नाही आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही एवढा टॅक्स गोळा करता आणि PMRDAकडे पैसे आहेत, असं नाही की PMRDAकडे पैसे नाहीत, पण एवढे पैसे असताना बेसिक अम्युनिटीज द्यायला अडचण काय? आणि लोक टॅक्स खुशी खुशी भरतायत, असं कोणी म्हणत नाही आहे की आम्ही टॅक्स भरणार नाही किंवा काय, काहीच नाही. बेसिक फुटपाथ, बेसिक अम्युनिटीजसाठी हे चाललंय.
तुम्ही काही अधिकारीशी बोलणार आहात, पालिका असेल, PMRDA?
नाही नाही, पालिकेचा आता ह्या विषयाचे त्या PMRDAशी संबंधित आहेत. मी दर महिन्यालाच खरं तर कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आम्हाला बऱ्याचशा बाबतीत अतिशय चांगलं सहकार्य झालं आहे. हे बघा, जरी विरोधक असली तरी चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. कलेक्टर ऑफिसला आम्हाला नेहमी आम्हाला जे काही मुद्दे असतील त्याला वेळ मिळतो जातो. PMRDAमध्ये दुर्दैवाने असं झालेलं आहे की प्लॅन्स बदलत राहिलेत, तर त्या प्लॅन्स बदलत राहिल्यामुळे काही स्टेडी गोष्टी होत नाही आहेत. आता नवीन रिंग रोड होतोय, रिंग रोड नवीन जो काढलेला आहे तर ती एक मोठी लढाई होणार आहे आमची. याचं कारण असं, लोकांच्या घरावरनं रिंग रोड काढलाय, आता त्या गरीब कष्ट करणाऱ्यांनी जायचं कुठे?
आता इथे पण हे सगळे लोक बावधनचे. बावधन हा एक अतिशय खूप चांगला सुशिक्षित लोकांनी ॲस्पिरेशनली सगळ्यांची घरं EMIवर आहेत. तर प्रत्येकात नवरा बायको नोकरी करतात, चांगला एरिया आहे, सुरक्षित एरिया म्हणून लोक इथे राहायला आले. पण आता फुटपाथसाठी जर त्यांना रस्त्यात उतरावं लागेल, हे किती, it's a complete failure of local self government.
एक शेवटचा प्रश्न, रिंग रोडचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर एका बाजूने रिंग रोड हा विकासाचा एक मुद्दा बनलेला आहे, पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर त्याला पॅरामीटर्स बरेच आहेत, याचा विचार देखील सरकारने करण्यात.
नाही नाही, रिंग रोड झालाच पाहिजे. आम्हाला रिंग रोडचा अजिबात विरोध नाही. आम्ही विकासाच्या विरोधात नाहीच आहोत. आम्ही स्वागत करतो. आम्ही फक्त PMRDAला म्हणतोय की तो 200 मीटर आत न्या, that's all. आम्ही पूर्णपणे ताकदीने रिंग रोडला आम्ही मदत करणार, सहकार्य करणार. स्थानिक लोकांनाही रिंग रोड हवा आहे. फक्त आम्ही म्हणतोय जिथून शाळा आहे, जिथून लोकांची घरं आहेत त्याच्यावरनं, शाळेवरनं आणि गरीब कष्ट करणाऱ्यांच्या घरावरनं रिंग रोड व्हावा. आमच्या तिथल्या लोकांची पूर्ण त्यांना मदत होईल. आम्ही सगळे ॲक्विजिशनला मदत करू, पण गरीब कष्ट करणाऱ्या शाळा आणि घरावरनं रिंग रोड येऊ नका. 200 मीटरचाच विषय फक्त, जे इझिली सरकार करू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.